शिरुरमध्ये आज पवार काका पुतणे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवार आणि शरद पवारांच्या आज शिरुरमध्ये सभा होत आहेत. आढळराव पाटलांसाठी अजित पवारांच्या चार सभा तर अमोल कोल्हेंच्या प्रचारासाठी शरद पवारांची महत्त्वाची अशी सभा होते आणि या सभेत नेमकं काय घडतं, काय वार पलटवार केले जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिरुरमध्ये आज पवार काका पुतणे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची अशी सभा पार पडणार आहे. अजित पवार आणि शरद पवारांच्या आज शिरुरमध्ये महत्त्वाच्या सभा होत आहेत. आढळराव पाटलांसाठी अजित पवारांच्या चार सभा तर अमोल कोल्हेंच्या प्रचारासाठी शरद पवारांची सभा पार पडणार आहे. आणि यावेळी दोन्ही गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळेल आणि शिरूरमध्ये आज पवार काका पुतणे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन आजच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळू शकेल. अजित पवार आणि शरद पवारांच्या आज महत्त्वाच्या अशा सभा होत आहेत आणि या सभेत नेमकं काय घडतं, काय वार पलटवार केले जातात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर अजित पवार आणि शरद पवार यांच्या या महत्त्वाच्या सभा, आढळराव पाटलांसाठी अजित पवारांच्या चार सभा तर अमोल कोल्हेंच्या प्रचारासाठी शरद पवारांची सभा पार पडणार आहे. आणि आज शिरूरमध्ये आपल्याला जोरदार शक्ती प्रदर्शन दोन्ही गटाकडून पाहायला मिळणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार जरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, आपण पाहतोय शिरूरमध्ये आज महत्त्वाच्या अशा सभा पार पडणार आहे, कसं नियोजन करण्यात आलं या सभांचं?
नक्कीच गौरी, जर आपण पाहिलं तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार असाच काहीसा सामना होताना एकंदरीत पाहायला मिळतोय. कारण बारामती लोकसभा मतदारसंघानंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दोनही पवारांनी आता आपला मोर्चा आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी वळवल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे जर आज आपण पाहिलं तर अजित पवार हे आज शिरूर लोकसभा मतदारसंघामधील जे आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ आहे त्या विधानसभा मतदारसंघामध्ये तीन आणि जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये एक अशा चार सभा घेणार आहेत. तर शरद पवार हे आज शिरूर लोकसभेमधील शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये एक सभा घेणार आहे.
हम्म हम्म
एकंदरीत जर आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून शिरूर लोकसभा मतदारसंघामध्येही पवार विरुद्ध पवार असा सामना रंगतोय. दोनही दोनही महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, दोन्हीकडील नेतेही आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी योग्य ती खबरदारी घेताना पाहायला मिळतात. मात्र जर आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये इथला जो प्रचार आहे तो उमेदवारांवरतीच उमेदवारच खरं तर त्याच्या.
हो हम्म नक्कीच तुषार, तर दोन्ही गटाकडून आपल्याला जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळेल. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.